नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील ससून रुग्णालय काही दिवसांपासून चांगलंच चर्चेत आहे. पुण्यातील कल्याणी नगर येथील पोर्शे कार अपघात प्रकरणातील आरोपीचं ब्लड सॅम्पल बदलल्यानं दोन डॉक्टरांना निलंबित करण्यात आल्याचं प्रकरण ताजं असतानाच रुग्णांची शस्त्रक्रिया योजनेतून मोफत झालेली असताना देखील रुग्णांच्या नातेवाईकाकडून ससूनमधील निवासी डॉक्टरांनी तब्बल चोवीस हजार पाचशे रुपयांची मागणी केल्याचा व्हिडिओ सध्या समोर आलाय.
काय नाही, किट वापरले आपण, डिस्चार्ज नाही, किट वापरली तरी पैसे भरायला सांगितले त्यांना.
डिस्चार्ज
चोवीस हजार पाचशे रुपये बिल आहे त्याचं. दररोज त्याचे कॉल आले, मग दहा दहा कॉल आले त्या डीलरचे मला कॉल.
आता आता किती लागतं?
चोवीस हजार पाचशे. आठ जण आपलं मग आमचं नाही रे, ते माझ्या घरचं नाही वापरलेली ती किट आपण.
आता
ते काय विकायचं विकायला लावताना घरचं असेल काय काय नाही तर इकडून तिकडे गोळा करा, दुसरं ऑप्शन नाही. मला माहिती आहे, कारण ती पहिल्यापासून मालक मालक म्हणायचे, त्याच्यावर पण केस करून टाकणार मी, मालकावर पण केस करून टाकणार. आता उद्याच्या मी तरी नऊपर्यंत वाट बघेल, नाही तर direct me on paper police call लिहिणार आहे आणि डायरेक्ट केस करणार, direct M L C file करणार.
पुण्यातील कल्याणी नगर अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीचं ब्लड सॅम्पल बदलल्याप्रकरणी ससूनमधील दोन डॉक्टर आणि एका शिपायाला निलंबित करण्यात आलं. यापूर्वी सुद्धा ड्रग्ज प्रकरणातला आरोपी ललित पाटील याला सुद्धा ससूनच्या डॉक्टरांनी मदत केल्याचं तपासात उघडकीस आलं होतं. त्यामुळे ससूनच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना निवासी डॉक्टरांनी रुग्णांच्या नातेवाईकाकडून पैसे मागितल्याचा एक धक्कादायक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की रुग्णाच्या नातेवाईकांना पैशाची मागणी केली जाते. रुग्णांची शस्त्रक्रिया योजनेतून मोफत झालेली असताना देखील रुग्णाच्या नातेवाईकांना बाहेरून साहित्य आणायला सांगितलं जातं. त्याचबरोबर खाजगी मेडिकलमधून औषधं, शस्त्रक्रियेतील साहित्य खरेदी करण्यासाठी जबरदस्ती केली जाते. न्यूरोसर्जरी विभागातील एका निवासी डॉक्टराने तब्बल चोवीस हजार पाचशे रुपयांची मागणी केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. परंतु या संपूर्ण प्रकरणावर ससूनच्या डॉक्टरांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय.
ससून रुग्णालय गेल्या काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत आहे. ससूनमध्ये विविध गैरप्रकार घडत आहेत आणि ते सातत्याने माध्यमांच्या समोर सुद्धा येतात. सगळ्यात आधी घडलेलं ललित पाटील ड्रग्ज प्रकरण असेल, त्यानंतर उंदीर चावल्यामुळे एका रुग्णाचा मृत्यू झाला होता, त्यानंतर आता पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये दोन डॉक्टरांचं निलंबन असेल, ब्लड सॅम्पल्समध्ये केलेले फेरफार असतील, अशा सगळ्याच प्रकरणांमध्ये ससून रुग्णालय जे आहे ते सातत्याने चर्चेत येत आहे. आणि त्यालाच भर म्हणजे त्यातच भर म्हणजे आणखीन एक प्रकरण आता उघड झालेलं आहे, ते म्हणजेच मोफत रुग्णसेवेसाठी ग्राह्य असलेल्या रुग्णांकडून सुद्धा इथलेच काही डॉक्टर आहेत जे दबाव टाकून पैसे उकळत असल्याचा, लाच घेत असल्याचा एक व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवरती व्हायरल होताना पाहायला मिळतोय.
काय नाही, किट वापरले आपण, डिस्चार्ज नाही, किट वापरली तरी पैसे भरायला सांगितले त्यांना.
डिस्चार्ज
चोवीस हजार पाचशे रुपये बिल आहे त्याचं. दररोज त्याचे कॉल आले, मग दहा दहा कॉल आले त्या डीलरचे मला कॉल.
आता आता किती लागतं?
चोवीस हजार पाचशे.
ससून रुग्णालय हे सर्वसामान्य आणि गरजू लोकांसाठी सर्वोपचारी रुग्णालय असून महाराष्ट्रातील असंख्य रुग्ण हे ससून रुग्णालयात उपचारासाठी येत असतात.
मात्र याच रुग्णांची फसवणूक ससून रुग्णालयातील डॉक्टर, कर्मचारी आणि प्रशासनाकडून केली जाते का, असा सवाल महाराष्ट्र मुस्लिम कॉन्फरन्सचे अध्यक्ष हाजी जुबेर मेमन यांनी केलाय.
मी हाजी जुबेर मेमन, महाराष्ट्र मुस्लिम कॉन्फरन्सच्या अध्यक्षच्या नात्याने तुमच्यासमोर हे सांगतोय. मागच्या महिन्यापासून आम्ही हडपसर विधानसभामध्ये एक कार्यक्रम राबवला होता, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह म्हणून. त्याच्यामध्ये आम्ही एक हेल्पलाईन नंबर दिला होता. त्या हेल्पलाईन नंबरच्या अंतर्गत हडपसर विधानसभाचे मतदार यांना हे लोक आम्हाला कॉल करू शकत होते. त्यांना जे आधार कार्ड, वोटर कार्ड किंवा हॉस्पिटलचे काही विषय असतील, शहरी गरीब योजना असतील, त्या अंतर्गत जे काही सरकारी योजना आहेत, चार जून रोजी आम्हाला सकाळ चार जून रोजी आम्हाला ससून हॉस्पिटलच्या संदर्भात एक कंप्लेन आली. एक महिला आली की माझा मुलगा तिकडे ॲडमिट आहे, तिकडे त्याचा उपचार सुरू आहे, न्यूरो सर्जरी झाली आहे आणि ते न्यूरो सर्जरी होऊन सात दिवस झाले आहे. तिकडनं आम्हाला हॉस्पिटलमधनं सरकारी योजनेअंतर्गत काम होत असताना, सर्जरी होत असतानाही बाहेरनं दवा विकत घ्यावी लागत आहे. ते सगळं आम्ही विकत देऊ दिल्यानंतरही आता तिकडचे जे स्थानिक डॉक्टर आहेत, डॉक्टर किरण आणि त्यांचे सहकारी, हे आम्हाला चोवीस हजार पाचशे रुपयाची किटसाठी पैशाची मागणी करत आहेत आणि ते पैसे काउंटरवर ना भरता जे ससून रुग्णालयाच्या जवळ जसपाल मेडिकलमधून मेडिकल म्हणून आहे, तिकडे जाऊन तुम्ही रोख पैसे भरा. ते रोख पैसे तिकडे दिल्यावर माझं नाव तिकडे सांगा आणि तुम्ही जे आहे पैसे भरले नाही तर मागच्या दिवसात दोन केस असे आले होते, त्यांना ते किट भेटली नाही जे किट त्यांना पाहिजे होते. एक पेशंट वारलाय, ते ऑन रेकॉर्ड त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलंय की एक पेशंट वारलाय, तुमच्या मुलाला पण काही होऊ शकतो. आणि दुसरं, लगेचच्या लगेच एकदम अर्जंट तुम्ही पैसे जमा करा, नाहीतर मुलावर, मुलाच्या आईवर, मुलं जिकडे काम करतो त्यांच्यावर आम्ही एम एल सीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून घेऊ. हे ऑन रेकॉर्ड तो व्हिडिओमध्ये सांगतोय. आज ही प्रसंग घडल्यावर चार जून रोजी रात्री साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान हे प्रकार घडल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासन आणि ससूनच्या प्रशासनकडे कंप्लेंट दिली. सात दिवस वाट पाहिली की ते काय कारवाई करतील, काहीच कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर आम्ही काल पोलीस आयुक्तांना कंप्लेंट लेटर दिलंय आणि ससूनचे डीनला कंप्लेंट लेटर दिलंय. ते कंप्लेंट लेटरची कॉपी सुद्धा आम्ही या पत्रकार परिषदमध्ये जोडलेली आहे. आमची हीच मागणी आहे की पोलीस प्रशासनाने, सरकारने, ससूनच्या प्रशासनाने याच्या गांभीर्य घ्यावं. जसं मागच्या दिवसात, मागच्या महिन्यात आम्ही बघितलंय ललित प्रकरण ड्रगचा किंवा hit and run Agarwal case असेल, हे सगळं होत असतानाही हा जर प्रकरण उघडी येतोय आणि तिकडे बिनधास्तपणे गरीब लोकांची जर लूट होत असेल तर हे पुण्यासाठी, आणि महाराष्ट्रासाठी अस्मितेला काळिंबा पुसणारी गोष्ट आहे आणि हे लवकरात लवकर थांबलं पाहिजे. जे याच्यात गुन्हेगार आहे त्यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे, एस आय टीच्या मार्फत कार्यवाही झाली पाहिजे आणि जर हे होत नसेल तर आम्ही एका आठवड्यात आंदोलन करण्याची भूमिका मध्ये.
काय नाही, किट वापरले आपण, डिस्चार्ज नाही. किट वापरली तरी पैसे भरायला सांगितले त्यांना. चोवीस हजार पाचशे रुपये बिल आहे त्याचं. दररोज त्याचे कॉल आले, मग दहा दहा कॉल आले त्या डीलरचे मला कॉल.
आता किती लागतं?
चोवीस हजार पाचशे. आठ दिवस आपलं मग आमचं नाही रे ते, माझ्या घरचं नाही वापरलेली किट आपण. ते काय विकायचं विकायला लावताना घरचं असेल काय काय नाही तर इकडून तिकडे गोळा करा, दुसरं ऑप्शन नाही. मला माहिती आहे, कारण की पहिल्यापासून मालक मालक म्हणायचे, त्याच्यावर पण केस करून टाकणार आणि मालकावर पण केस करून टाकणार. आता उद्याच्या मी तरी नऊपर्यंत वाट बघेल, नाही तर direct me on paper police call नेणार आहे आणि डायरेक्ट केस करणार, direct M L C file करणार.
ससूनमध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात, वारंवार गैरप्रकार घडतात. ससून हे पुणे जिल्ह्यातले असेल किंवा पुणे जिल्ह्याच्या आजूबाजूच्या सगळ्याच तालुक्यांमधील गरीब रुग्णांसाठी एक महत्त्वाचा आधार असलेलं रुग्णालय समजलं जातं. मात्र आता याच रुग्णालयामध्ये इतके सगळे गैरप्रकार घडतायत, त्यामुळे ससूनचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे आणि दिवसेंदिवस ससूनची प्रतिमा जी आहे ती दिवसेंदिवस खराब होतानाच पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन राजरत्नसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.